तर खूप वेळा असं सगळ्यांच्या बाबतीत होतं असं नाही, कधी असे पण आमच्याकडे प्रॉब्लेम होतात अनेक लोकांचे. आमच्या भाऊसाहेब पाटणकरांनी एका ठिकाणी लिहिलं की तिरप्या तिच्या नजरेवरी बेहद्द झालो खुश मी, तिरप्या तिच्या नजरेवरी बेहद्द झालो खुश मी, हाय पण कळले मला ती ऐसेच बघते नेहमी. तर असं सुद्धा होऊ शकतं कोणाकोणाच्या बाबतीत. आणि आमचे फमू शिंदे असं म्हणतात की तिच्या एका स्पर्शाने म्हातारा तरुण झाला, तिच्या एका स्पर्शाने म्हातारा तरुण झाला, काठाकाठानं का होईना पण समुद्र फिरून आला. तर ते <laughs> असे बरेच लोक आहेत आपल्याकडे की वय जरी झालं तरी त्यांची दृष्टी खूप तरुण असते, हिरवी असते. असो, यानंतर मी विनंती करतो भानुदास शेवाळे यांना की त्यांनी आपली कविता सादर करावी.
धन्यवाद सर. खरं तर सर्वप्रथम धन्यवाद कामगार कल्याण मंडळाचे, आणि ज्या सरांना आम्ही कुठंतरी टीव्हीवर कुठंतरी आकाशवाणीवर ऐकायचो, आज त्यांच्यासोबत बसण्याची किंवा त्यांच्या सावलीला मागे बसण्याची संधी आली, खरोखरच आयुष्याचं सार झाल्यासारखं वाटतं. माझं नाव भानुदास शेवाळे, जालना. माझ्या कवितेचं नाव आहे बाप. कुठे गेला, काय करतोस, काय जमतं की नाही हे तुम्ही कधी विचारलंच नाही. हाय हॅलो करून जेवला का, झोपला का, दिखाव्याची आपुलकी कधी तुम्हाला जमलीच नाही. प्रेमाचा शब्द कामाच्या व्यापात, अडचणीच्या ताणतणावात कधी तोंडातून निघालाच नाही. मात्र कामाच्या संतापात, त्रासात सुद्धा तुमचा राग कधी भरलाच नाही. बरंच वाटतं मनाला अजून काही, बरंच वाटतं अजून मनाला काही, बाप मला विचारत नाही. बरंच वाटतं अजून काही, बाप मला विचारत नाही. मात्र न विचारण्याच्या भीतीने अंगातली शिस्त कधी सुटलीच नाही. आभाळाची माया आईने लावली, आभाळाची माया आईने लावली, ती सगळ्या जगाने पाहिली. तुमची सततची सावली मात्र अदृश्यच लावली. तुमच्या मेहनतीला त्यागाला, तुमच्या मेहनतीला त्यागाला कधीच नाही आणले आमच्या समोर. या उलट आमच्या सर्वराई तुम्ही नेहमीच असायचे अग्रेसर. होती नव्हती तेवढी सर्व शक्तीपणाला लावली, आमच्या शिक्षण संस्कारासाठी तुम्हीच झाला माऊली. उशीच्या आडून डोळे पुसत कर्जाला, उशीच्या आडून डोळे पुसत कर्जाला, आसवासोबत तुमची झोप कुठं उडाली. किती जरी पाका प्रसंग आला तर सदा तुम्ही उमंगच दिली. जबाबदारीचा भार डोक्यावर वाहताना, जबाबदारीचा भार डोक्यावर वाहताना आम्हाला कधीच नाही दाखवल्या तुमच्या यातना. हृदयात घालून काळजाला पाजायचे अश्रू, तुमच्या बाळाच्या हृदयात फुलवायचे आनंदाचे आसू. कर्जाचं टेन्शन कधी बिडीच्या धुरात उडवलं, कर्जाचं टेन्शन कधी बिडीच्या धुरात उडवलं, तर कधी उशीच्या कुशीत जिरवलं.
आम्हाला मात्र ठेवलं स्वर्गाच्या कुशीत. कधी घेतले नाही जबाबदारीतून उसन, कधी घेतली नाही जबाबदारीतून उसन. आम्हाला मात्र दिलं जे हवं ते मनपसंत, आम्हाला मात्र दिलं जे हवं ते मनपसंत. धन्यवाद.